रामनवमी दिवशी आपण विशिष्ट पूजा करायची आहे. तर ह्याचा मुहूर्त काय आहे, सकाळी सहा वाजल्यापासून दुपारी दीड वाजेपर्यंत पूजा करायची. पूजाविधी काय आहे तेही मी सांगणार आहे. सकाळी आपण सहा वाजल्यापासून दुपारी दीड वाजेपर्यंत तुम्हाला एवढ्या वेळ कोणता वेळ जमतोय ह्या वेळेत तुम्ही किंवा अकरा ते दीड वाजेपर्यंत करू शकताय. तर ती पूजा कशी करायची आणि हा वेळ काय, तर ही वेळ शुभ फल देणार आहे म्हणून कोणते स्तोत्र कोणते मंत्र बघा, स्तोत्र पठण करायचं. आणि स्तोत्र कसं आहे, सकाळी करू शकताय संध्याकाळी करू शकताय, पण पूजा विधीचं टायमिंग सांगितलं सकाळी सहा ते दीडपर्यंत. म्हणजे रामनवमीच्या दिवशी आपलं घर मी आधी सांगितले स्वच्छ करून घ्यायचं, दरवाजे स्वच्छ करायचं, उंबऱ्यावर हळदीचं गोमूत्र एकत्र करून लेपन करायचं, कारण प्रभू रामचंद्राचं स्वागत आपण करणार आहोत. जसं दिवाळीला आपण घर सजवतो तशाच प्रकारे आपण रामनवमी दिवशी घर सजवायचं आहे. तर सगळ्या प्रकारे आपण आपल्या परीने जेवढं सजवता येईल तेवढं सजवायचं. दारात पणतीही लावू शकताय तुम्ही. शुभफळ देणारी ही रामनवमी म्हणजे परमेश्वराचा अवतार आपल्या घरी येणार आहे, तर निश्चितच आपण आपल्या परीने जेवढं सजवता येईल तेवढं करायचं. बाहेर पणत्या लावायच्या, रांगोळी छानपैकी काढायची, जसं दिवाळीला करतो तसं अंगावर कपडेसुद्धा नवीन घालावे, घरातील सगळ्यांना वातावरण शुभ ठेवायचं, कारण हे फल देणारं शुभ फल देणारी आपण साजरी करायचे. तर परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्याला काय सांगितलेलं आहे, आपण त्या दिवशी दिवाळी साजरी करायची आहे. सगळ्यात गोष्ट म्हणजे काय, आपलं देवघर स्वच्छ करून देवघर देवघराची शेजारी एका साईडला म्हणजे उजव्या साईडला चौरंग मांडा, चौरंगावर स्वच्छ लाल वस्त्र मांडायचं. प्रभू रामचंद्राचा फोटो असेल तर फोटो मांडा, फोटो नसेल तर विष्णू भगवान विष्णूंचा फोटो, त्याच्या शेजारी स्वामी समर्थ स्वामी समर्थ महाराजांचा फोटो आणि धन्वंतरीचा फोटो ठेवायचा. आणि अकरा गुरुवारी जशी आपण पूजा मांडतो, शंख, घाट, एखादं फळ, पिवळं फूल असं लावायचं. आणि सगळ्या आणि तुपाचा दिवा लावल्यानंतर ओम श्री दीप देवताय नमः हे अकरा वेळा म्हणायचा आणि ओम श्री गणेशाय नमः अकरा वेळा म्हणायचं. कुठली पूजा करताना गणपती बाप्पाची आराधना केली की आपल्याला सगळं सुखमय मिळतं. मग चौरंगाच्या पुढं थोडीशी तांदूळ तांदूळ एका प्लेटमध्ये घ्यायचे आणि गणपती बाप्पाची मूर्ती पण ठेवायची, त्याला गंध अक्षदा वगैरे लावून सुखमय काय आपली इच्छा असेल ती मागायची. आणि मग ही आपली पूजा, ही सगळी पूजा विधी मांडायची. बाळकृष्ण महाराजांची पूजा ठेवताना त्याला अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालताना श्री सूक्त, वल्गा सूक्त, पुरुष सूक्त एकदा एकदा म्हणायचं, फलश्रुती एकदा एकदा म्हणायची, बालकृष्ण महाराजांचा मंत्र एकदा म्हणायचा, विष्णू गायत्री मंत्र एकदा म्हणायचा, लक्ष्मी गायत्री मंत्र एकदा म्हणायचा आणि रामरक्षा स्तोत्र आणि मारुती स्तोत्र असं म्हणत राहायचं.
कारण जिथे राम तिथे हनुमान आले, म्हणून हनुमानांची सुद्धा सेवा त्या दिवशी करायची. ह्या गोष्टी अभिषेक करताना बाळकृष्ण महाराजांना अभिषेक करताना एवढी सेवा करा, तुम्हाला भरपूर काहीही म्हणजे तुमची सगळी इच्छा पूर्ण होईल. ह्या अभिषेकचं पाणी घरात सगळ्यांना प्यायला द्यायचं, बाहेर कुठेही टाकायचं नाही, कुठे पाय पडेल असंही टाकायचं नाही, असं करायचं. आणि याच्यानंतर बालकृष्ण महाराजांच्याकडे तुम्ही वस्त्र घालत असाल तर वस्त्रही घालून छानपैकी प्रतिमा अशी गणपती बाप्पांच्या उजव्या साईडला ठेवून द्यायचं आणि आपण बसलेल्या आपल्या डाव्या साईडला, म्हणजे जसं पूजा मांडतो ना आपली देवालयात तसंच पण चौरंगावर ठेवायचा. आणि मग त्याच्या त्याच्यानंतर फोटो ठेवतो स्वामी समर्थ महाराजांचा, परत विष्णू महाराज विष्णू देवतांचा, श्रीरामाचा असेल तर बेस्टच, नसेल तर विष्णू देवतांचा ठेवणार आपण, आणि धन्वंतरीचा ठेवायचा. ह्यांना गंध वगैरे व्हायचं, फुल व्हायचं, धूपम दीपम समर्पयामी म्हणायचं. यांची पंचोपचार ह्या आपण फोटोची करायची कधी, बाळकृष्ण महाराजांच्या अभिषेक नंतर. आणि मग नंतर एकशे आठ वेळा ओम ओम श्री राम रक्षाय नमः अशा स्वरूपात मंत्र एकशे आठ वेळा म्हणून घ्यायचा. आणि सगळ्या झाल्यानंतर ते पाणी आपण सगळ्या मगाशी पण सांगितलं सगळ्या घरातल्यांना प्यायला द्यायचं. स्वामी समर्थ महाराजांना स्वामी समर्थ महाराजांचा एक जप त्यावेळा घ्यायचं. हे सगळ्या सेवा का करणार आहोत तर आपल्या घरात कुठलंही संकट येऊ नये, प्रभू श्रीरामांना आणि विष्णू देवतांना सांगू सांगायचं, लक्ष्मी माताला वास करायला सांगायचं. म्हणजे ज्या काही आपण आपल्या परीने जेवढ्या सेवा असतात तेवढ्या करायच्या सेवा. आपल्या घरात कुठलीही अनैतिक घटना घडू नये, आपल्या घरात कुठला वाईट प्रसंग कोणावर येऊ नये, प्रत्येकाचं आरोग्य व्यवस्थित राहावे, आपल्या घरावर काही कर्जाचा डोंगर असेल तर यातून बाहेर कसं पडलं पाहिजे, किंवा आपल्याला घर राहायला नाही या घरा घर घरासाठी प्रार्थना करायची प्रभू श्रीरामासाठी, किंवा आपल्या मुलांचे लग्न होत नाही तर त्याच्यासाठी सुद्धा सेवा. करमलका सुक्त, पुरुष सुक्त, स्त्री सुक्त, रामरक्षा स्तोत्रम, रामरक्षा स्तोत्रमचं पठण जर नुसतं त्या दिवशी नाही, अदरवाईज इतर वेळी केलं तर आपल्याला सुद्धा माहिती त्याची फलश्रुती खूप असते, आपल्यावर कुठलंही संकट येत नाही, कारण भगवान विष्णूंचा अवतार आहेत ते. ते सगळं झाल्यानंतर तुळशीपत्र एक व्हायचं हे सगळं झाल्यावर, आणि ते तुळशीपत्र संध्याकाळी आपण आपल्या उशा शेजारी घ्यायचं. पहा, तेच तुळशीपत्र संध्याकाळी झोपताना आपण आपल्या उशाखाली ठेवायचं आणि त्या उश झोपताना तुळशीपत्राला एक इच्छा मागायची. ती इच्छा कोणती तुमच्या असेल, तुमच्या मुलांच्या बाबतीत असेल, स्वतः बाबतीत असेल, मालकांच्या बाबतीत असेल, किंवा तुम्ही कुमारिका असेल तर तुमच्या लग्नाच्या बाबतीत असेल, शिक्षणाच्या बाबतीत असेल, जॉबच्या बाबतीत असेल, कोणतीही तुमची इच्छा असेल तेवढी सांगायची. सकाळ उठून ते तुळशीपत्र स्वच्छ पाण्यात बुचकायचं आणि ते चावून खायचं, कुठेही टाकायचं नाही, कुठेही खायचं नाही. पुढच्या याच्यापर्यंत तुमची इच्छा शंभर टक्के पुरी होते की नाही बघा. हा तोडगा खूप लाभदायक आहे. म्हणून आपण येणारी सहा एप्रिल रोजी राम नवमी अतिशय उत्कृष्ट प्रकारे आणि एक वेगळ्या प्रकारे नैवेद्य सुद्धा दाखवायचा. जसं काय आपण गोड पक्वानाचं जर तुम्ही पोळ्या पुरणपोळी केली तर बेस्टच, जर तुम्हाला नाही जमत तर चपाती, एखादा गोड पदार्थ, खीर वगैरे करून, भाजी बटाट्याची वगैरे करून ही करून आपण प्रभू रामचंद्राची आरती, नारायणांची आरती म्हणजे विष्णू देवतांची आरती आणि स्वामी समर्थ महाराजांची आरती करून आपण आपला नैवेद्य दाखवायचा. नैवेद्य नेहमी स्वामी महाराजांना दाखवतो तसंच दाखवायचं. खाली चौफेर करायचं, मंडल मांडायचा आणि त्याच्यावर नैवेद्याचं ताट ठेवायचं आणि तसं म्हणजे गायत्री मंत्र म्हणायचा, ओम प्राणांचा अपनांचा ओम व्यानांचा उदानांचा समानांचा ओम ब्रह्मणे अमृताय प्रभू रामचंद्र नैवेद्यम समर्पयामी असं म्हणून आपण तिथे सुद्धा आपली इच्छा मागायची आणि प्रभू श्रीराम माझ्या घरी येऊन जेवून जावा पोट भरून. विष्णू देवतांना आगमन करायचं, प्र स्वामी समर्थ महाराजांना म्हणायचं. सगळ्या गोष्टी आपण ज्या काही मनापासून करतो ना त्याची निश्चितच आपल्याला फलश्रुती मिळते. आपल्या घरात अन्नधान्याची सुद्धा कमतरता भासत नाही. छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या आपल्या हातून घडल्या पाहिजेत. म्हणून परमपूज्य गुरुमाऊली आपल्याला वारंवार सांगत असतात की सणवार व्रत वैकल्प आपण आपण जर दिंडोरी प्रणित मार्गात जर पार भरत केलो तर तुमच्यावर कोणतंही संकट येणार नाही, कुठलाही प्रश्नच राहणार नाही तुम्हाला प्रश्न करण्या इतपत. हे पहा, आपण जर प्रत्येक गोष्टीत जर आता नाही पुढं करू, आता नको नंतर करू, प्रत्येक सणाला किंवा काही गोष्टीला जर टाळत गेलो तर तुमचे प्रश्न कसे सुटले जातील? नुसत्या रोजच्या क्रमशः तीन अध्याय अकरा महिने सुटतील का? महाराज तर पाठीचे असतात, पण एखादं जर खूप मोठं संकट जर आले तर तेव्हा तुम्ही जर कुठे सैरावैरा धावायला लागले तर कसं त्या फलश्रुती मिळून जाईल? म्हणून आपण प्रत्येक सण आपल्या गुरुमाऊलींच्या पद्धतीनं साजरा करायचा. तर निश्चितच तुम्ही ठरवायचा. आपला व्हिडिओ संपूर्ण पाहत असाल तर मी सेवा कशा पद्धतीने सांगितली त्याच करा सेवा, तुम्हाला खूप फलश्रुती देणार आहे. सगळ्या गोष्टी शांततेत व्हिडिओ डबल डबल ऐका आणि व्यवस्थित अशा पद्धतीनं करा. यात आपण धन्वंतर सुद्धा म्हटलेलं आहे. धन्वंतरीच्या पुढं एक गोष्ट राहिलेली आहे, धन ठेवायचं. बघा, धन्वंतरी म्हणजे धनाची देवता. मग धन नेहमी धनाची एक वाटी भरून धने काय करायचे, अच्छा थोडेसे आपल्या कपाट जिथं आपण आपली धनलक्ष्मी ठेवतो तिथं थोडेसे देवघरमध्ये ठेवायचे. आप तुमचा जर उद्योग व्यवसाय असेल तर त्या ड्रावर ड्रावरमध्ये ठेवायचे. शेत वगैरे असेल तर शेतामध्ये थोडे ठे विस्कटायचे. हे ना आपल्या घराची धनाची वाढ होते. म्हणूनच मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं की व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, मध्ये आधी थांबू नका, एक एक गोष्ट महत्त्वाची आहे. तर धन्वंतरीचा हा आशीर्वाद मिळाला असतो. प्रत्येक वेळी आपण दीपावलीलाच फक्त मांडतो, तर आता प्रभू श्रीरामाच्या पुढं म्हणजे नवमी दिवशी सुद्धा हे जे पूजन परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्याला सांगितलेले हे करायचे. तर ती धन्वंतरी धनाची देवता म्हणून ते धन ठेवले, ते धनाचा वापर आपल्या पर्समध्येही ठेवायचं, म्हणजे कधीही आपली पर्स रिकामी होत नाही किंवा काही आपल्याला कशाचीही कमतरता भासत नाही. एवढं लक्षात ठेवा की आपण जी काही सेवा करणार आहोत ती परमपूज्य गुरुमाऊलीने आपल्यापर्यंत सिद्ध करून सेवा पाठवलेली आहे, त्यासुद्धा आपण डबल सिद्ध करणार आहोत. म्हणजे आपल्याला दुगनी दुगनी फलश्रुती मिळणार आहे, केलेली सेवा सफल होणार आहे. स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद, विष्णू देवतांचा आशीर्वाद, धन्वंतरी देवतांचा आशीर्वाद, प्रभू श्रीरामचंद्रांचा आशीर्वाद प्रभू श्रीरामचंद्राचा आशीर्वाद मिळेल तिथे माता लक्ष्मीचा, सीतामय्याचा सुद्धा आशीर्वाद मिळून जातो आणि या धनाचं सुद्धा धनबल होतं. ह्याची प्रचिती सगळ्यात निश्चितच घ्या. सेवा चुकवू नका, सेवेची संधी ही धडू नका. आज नको पुन्हा करू पुन्हा करू करत आपली सेवा राहत जाते. म्हणून तुम्हाला वेळ नाही असंही म्हणू नका, वेळ थोडासाच काढा, परंतु या सेवा करा. या सेवा खूप मोठ्या अतिउच्च कोटीची गणतीची सेवा आहे, तर तुम्ही ही सेवा निश्चित कराल अशी आशा बाळगते. स्वामीचरणी प्रार्थना करते आणि केलेली सेवा स्वामीचरणी रुजू करते आणि आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, श्री स्वामी समर्थ, ओम प्रभू श्री रामाय नमः अशी कमेंट करा. तुमचा काय प्रश्न असेल तेही कमेंटद्वारे विचारत जावा. शेजारी बेल आयकॉन बटन आहे, त्याच्यावर क्लिक करा विसरू नका, जेणेकरून नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळून जातील. आणि आपल्या व्हिडिओला लाईक करायला निश्चितच विसरू नका.